सबस्क्राइब कीजिए R D video channel को।
नमस्कार जी सर्वांना, R D videos YouTube चॅनलमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आधीच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेऊया की परमात्मा एक मार्गात महान त्यागी baba jumdevji यांनी सेवकांना त्यागाचे कार्य का दिलेले आहे आणि त्यागाच्या कार्याचे महत्त्व काय आहे. तर आपण आपल्या चॅनलवरती मागच्या व्हिडिओमध्ये साध्या कार्याचे महत्त्व काय हे जाणून घेतले होते. ज्या प्रकारे साधे कार्य हे काहीतरी साध्य करण्याकरिता दिले जातात, तर त्यागाचे कार्य हे मानव धर्मांच्या सेवकांच्या ध्येय प्राप्तीकरिता दिले जातात. आणि मानव धर्माच्या सेवकांचे एकच ध्येय आहे. ध्येय म्हणजे ध्येयाने एक परमेश्वर मानणे. आणि आपण परमेश्वराला मानण्याकरिता, त्यांचे गुण घेण्याकरिता, आपल्या जीवनात काहीतरी ध्येय आपले साध्य करण्याकरिता, ध्येय प्राप्तीकरिता त्यागाचे कार्य करायचे. त्यागाचे कार्य तर ज्या प्रकारे साधे कार्य हे साध्य करण्याकरिता दिलेले आहेत, त्याच प्रकारे त्यागाचे कार्य हे ध्येय प्राप्तीकरिता दिलेले आहे. मानव धर्मातील सेवकांच्या जीवनातील जे ध्येय आहे त्या ध्येयपूर्तीकरिता हे त्यागाचे कार्य दिलेले आहेत. आणि त्यागाचे कार्य हे कठीण असतात. सर्वात प्रथम जेव्हा सेवक मार्गामध्ये येतो तेव्हा त्याला साधे कार्य दिले जातात. साध्या कार्यात सेवक या मार्गाची रूपरेषा शिकतो, विनंती प्रार्थना शिकतो आणि सुख समाधानी तो साध्या कार्यातच प्राप्त करतो. आणि जेव्हा सेवकाला सुख समाधानी प्राप्त होते त्यानंतर सेवकाला त्यागाचे कार्य दिलेले दिले जातात. आणि त्यागाचे कार्य हे थोडे कठीण असतात, कारण यात काही गोष्टीचा आपल्याला त्याग करावा लागतो, काही गोष्टीची खबरदारी घ्यावी लागते. त्यागाच्या कार्याचे सर्वात महत्त्वाचे उद्देश आहे ध्येयप्राप्ती. आणि मानव धर्माच्या सेवकांचे ध्येय आहे ध्येयाने एक परमेश्वर मानणे आणि त्याच परमेश्वराच्या आराधनेकरिता, त्याच परमेश्वर प्राप्तीकरिता, परमेश्वराचे ध्येय बाळगण्याकरिता आपण त्याग करतो. त्यागाच्या कार्यात मुख्यतः पाच बंधने असतात. पहिला आहे मांसाहार बंद, दुसरं राग आणू नये, तिसरं तळलेले पदार्थ बंद, चौथे औषधोपचार बंद आणि पाचवं ब्रह्मचर्य व्रताचे पालन. अशा प्रकारे मुख्यतः हे पाच बंधने आपल्या सेवकांना बाबांनी दिलेले आहेत. तसेच या कार्यात अजून काही बंधने आहेत, जसे की सेवकांनी कुणाच्या दुसऱ्याच्या हाताचे अन्न किंवा पाणी पिऊ नये, दुसऱ्यांचा स्पर्श होईल असं खाणे पिणे टाळावे, तळलेले पदार्थ, बाहेरील संपूर्ण खाणेपिणे बंद करावे. जर आपण कुठं बाहेर गावी गेलो आणि कुठं पाणी वगैरे प्यायचं असले तर दुसऱ्यांच्या हातचं पाणी पिऊ नये, दुसऱ्यांच्या हातचं खाऊ नये, आपल्या स्वतःचं पाणी घेऊन जावे किंवा कुठं बोरिंग विहीर असेल तिथलं पाणी घ्यावे, परंतु कुणाच्याही स्पर्श लागलेलं अन्न किंवा पाणी घेऊ नये. त्याचप्रकारे बाजारातून भाजीपाला आणतेवेळी कोणताही आधी चिरून ठेवलेला भाजीपाला घेऊ नये. अशा प्रकारे बंधने आपल्याला त्यागाच्या कार्यात असतात. तर आपल्याला विचार करतो की अशा प्रकारचे बंधने सुद्धा आपल्या मार्गात का दिल्या? तर या सर्व का बंधनामागे एक कारण आहे, ते म्हणजे आपली प्रकृती. त्यागाच्या कार्यात हे औषधोपचार बंद राहते. आणि जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्म स्थापन केला, मानव धर्माचा प्रचार प्रसार केला, हे त्यागाचे कार्य दिले, त्यावेळेसची परिस्थिती ही एकोणीसशे एक पन्नास ते सत्याच्या काळातली, तेव्हा रोगराईचे सावट पसरलेले होतं. प्लेग यासारख्या मोठमोठ्या बिमाऱ्या समाजात पसरलेल्या होत्या आणि त्या बिमाऱ्या एक व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरण्यास मदत होत होती त्या स्पर्शामुळे, त्या दूषित पाण्यामुळे, दूषित अन्नामुळे, बाहेर पडलेल्या दूषित वातावरणामुळे. आणि या सर्वांमुळे सेवकांचीही प्रकृती खालावेल, तो आजारी पडेल आणि त्याला औषधोपचार घ्यावा लागेल आणि यानंतर औषधोपचार घेतला तर सेवकांचे त्यागाचे कार्य तुटेल. या सर्व भावनेतून बाबांनी दूरचा विचार करून या हे सर्व बंधने आपल्याला दिलं. जर आपण कोणत्याही प्रकारे कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीकडून स्पर्श न करता पाणी पिणार नाही, अन्न घेणार नाही आणि बाजारातून आधीच चिरलेला भाजीपाला घेणार नाही, तर त्यावर आपल्याला कोणतेही दूषित किंवा कुजलेले किंवा आजाराने ग्रसित व्यक्तीचा स्पर्श न झाल्यामुळे आपण आपल्यास कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही. जर आपण बाहेर पाणी पिलं, कुठेही जेवण केलं, भाजीपाला चिरलेला घेतला आणि जर त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे विषाणू असतील तर त्या त्या स्पर्शामुळे ते आपल्या शरीरात जातील, आपण आजारी होऊ आणि शेवटी आपल्याला औषधोपचार करावा लागेल. तर सेवक कशा प्रकारे निरोगी राहील या सर्वांचा विचार करून बाबांनी आपल्याला काही बंधने दिलेली आहेत. आणि आज बघा, आपण आधीच्या या आज दोन हजार पंचवीस दोन हजार वीस एकवीसमध्ये आपण कोरोना काळ बघितला, तिथं ज्या प्रकारे आपण सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं, कोणाचाही स्पर्श घेतला नाही, बाहेरचं अन्न घेतलं नाही, त्या तीच परिस्थिती पूर्वीच्या काळी होती. आणि बाबांनी तर एकोणीसशे पन्नासला किंवा त्यानंतर जेव्हा त्यागाचे कार्य बनविले तेव्हा आपल्याला बंधने दिली आणि त्या बंधनाचा फायदा आपल्याला वीस एकवीसला झाला की जिथं आपण सोशल डिस्टन्सिंगचा आपण ऑल पहिलेच पालन करत होतो. त्यागाच्या कार्यात आपल्याला जर आपण सोशल डिस्टन्सिंगच्या जागी जर त्यागाचे कार्य घेतले असते तर काही गरजच नव्हती सोशल डिस्टन्सिंग आणि कोरोनाचा आजार जे आपल्या पस परिसरात पसरत होते ते आपल्यापर्यंत पोहोचेल. कारण की आपण कुणाचं हातचं पाणी घेणार नाही, कुणाच्या हातचं अन्न घेणार नाही, बाहेरचं तिल तळलेलं पदार्थ खाणार नाही, बाहेरचं कोणतेही जेवण घेणार नाही. तर या सर्वांमुळे आपण या आजारापासून सुरक्षित होतो. त्यामुळे बाबांनी हे त्यागाचे कार्य दिलेले आहे. आणि त्यागाचे कार्य देण्यामागचे अजून एक उद्देश आहे. मी पूर्वी सांगितलं की त्यागाच्या कार्याचे मुख्य उद्देश आहे ध्येया ध्येय प्राप्ती. आणि ध्येय प्राप्ती आपण आपलं परमात्मा एक मा मार्गाचे एक लोगो आहे, जिथं एक मानव मंदिर बनवलं आहे आणि जिच्यात भगवान baba hanumanaji गदा घेऊन आहे आणि खाली लिहिलं आहे ध्येय. आपले ध्येय लिहिले आहेत. ध्येय आहे मानव मंदिर सजाना. तर मानव मंदिर सजाना हे आपले ध्येय आहे. तर ते कसे? ते तर जर आपण त्यागाचे कार्य ध्येय प्राप्तीकरिता घेतो आणि जर आपले ध्येय आहे मानव मंदिर सजाना, तर सर्वात प्रथम आपल्याला हे माहिती करून घ्यावं लागेल की मानव मंदिर सजाना म्हणजे काय. तर मानव मंदिर सजाना, तर यात एक शब्द येतो मंदिर. तर मंदिर हा कुठला मंदिर? मानव मंदिर हा आपल्या मागे दिसत आहे तो मानव मंदिर की दुसरं कोणता मानव मंदिर आहे? कारण की जेव्हा बाबांनी ते ध्येय ध्येय से एक मानव मंदिर सजाना हे शब्द दिले तेव्हा हा मानव मंदिर तर नव्हताच, हा तर दोन हजार पाच नंतर आपल्या समोर उभा झालेला. तर मानव मंदिर म्हणजे मंदिर मंदिर म्हणजे तो जिथं देव बसलेला असतो, जिथं भगवंत असतो. तर आपल्याला तर परमे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सांगितलं आहे की आपलं परमेश्वर, आपलं भगवान हा चोवीस तास आपल्यापाशी आहे. चोवीस तास आपल्यापाशी आहे तर कुठं आहे? तर तो आपल्यात चोवीस तास आत्मरूपी विराजमान आहे. ज्या प्रकारे भगवंत मंदिरात असतो त्याच प्रकारे आपला भगवंत हा आपल्याजवळ आहे, आपल्या शरीरात आहे, आत्मरूपी चोवीस तास आपल्यात विराजमान आहे. म्हणजेच आपलं शरीर हा एक मंदिर आहे, मानव मंदिर सजाना. आणि हा मंदिर म्हणजे आपलं मानवी शरीर आपल्याला सजवायचं आहे. तर हा कसा सजेल? त्याला औषधोपचार लागणार नाही, तो बाहेरच्या काही दूषित पदार्थ खाणार नाही, तळलेले पदार्थ खाणार नाही, आपल्या जीवनात राग निर्माण करणार नाही. तर या सर्वांमुळे आपलं आरोग्य निरोगी राहील, आपण निरोगी राहू. म्हणजेच काहीही न करता आपलं मानव मंदिर सजत आहे. म्हणजे आपलं शरीर सजलं की मानव मंदिर सजलं. अशा प्रकारे हे मानव मंदिर सजवणे आहे आणि तेच आपल्या मानव धर्माचे ध्येय आहे. आपल्या त्यागाच्या कार्याचे मुख्य उद्दिष्ट आहे ध्येय साध्य करणे, ध्येयप्राप्ती. आणि आपण आपलं शरीर स्वच्छ ठेवू, आपलं मन स्वच्छ ठेवू तर आपलं आपले ध्येयप्राप्ती होईल, त्यागाचे कार्य सार्थक होईल.
अशा प्रकारे हे त्यागाच्या कार्याचे महत्त्व आहे. खूप सारे बंधने आहेत. सर्वांनी त्यागाचे कार्य जपून करायला पाहिजे. कोणतीही का त्यागाच्या कार्यात सेवकांकडून कोणतीही लहानशी जरी चूक झाली तर त्यांनी ती चूक लपवू नये. जर सेवक त्यागाच्या कार्यात चूक लपवेल तर त्याचे कार्य साध्य होणार नाही. तो त्याग संपवून सुद्धा दुखी राहील आणि जेव्हापर्यंत चूक समोर येणार नाही तो सुखी राहू शकत नाही. म्हणून त्यागाच्या कार्यात कोणत्याही सेवकांनी आपली चूक लपवू नये. जी चूक असेल ती सरळ मार्गदर्शकाकडे कबूल करावी व माफीचे कार्य करावे, त्यानंतर अजून त्याग करावा. परंतु त्यागाच्या कार्यात कोणतीही लहानशीही चूक चालत नाही. कोणत्याही प्रकारचा राग, क्रोध हा चालत नाही. खोटे बोलणे चालत नाही. ब्रह्मचर्य व्रताचं काटेकोरपणे पालन करावं लागतो. तळलेले पदार्थ चालत नाही. कोणाचाही स्पर्श झालेला अन्न पाणी चालत नाही. त्यामुळे या सर्व गोष्टींची खबरदारी घेऊनच त्याग आपण सेवकांनी करायला पाहिजे. अशा प्रकारे हे त्यागाच्या कार्याचे महत्त्व आहे. जर आपल्याला
अशा प्रकारे हे त्यागाच्या कार्याचे महत्व आहे. धन्यवाद. नमस्कार.